हॅलो फ्रेंड्स, मी सोनाली स्वागत करते तुमचं सोन्याचा संसारमध्ये. तर आम्ही आलेलो आहोत लिंब या सातारजवळच्या छोट्याशा गावामध्ये, जिथे आहे baramotechi vihir. चला तर बघूया कशी आहे baramotechi vihir.
आई
कसलं भारी.
आई प्रतापगडचं ग कडे कडेला प्रतापगडचं आपण कडे कडेला गेलतो बघ वरती एकदम मिर्जावर. एक दोन तीन तीन सहा. अजून कुठं आहे?
पलीकडे तिकडं तीन, हे तिकडे तीन, तिकडे तीन.
ते एक दोन तीन एक दोन तीन आणि तीन त्रिक नऊ.
इथे अचानक माझा लहान भाऊ शिरीष भेटलेला आहे. थोडा वेळ त्याच्याशी बोललो, तोही अचानक आलेला, आम्हाला माहीत नव्हतं आणि योगायोगाने आमची भेट झाली इथे. तर फ्रेंड्स, हा आहे मागच्या महिन्यातला व्हिडिओ. अनयचं bookout होतं आणि आम्ही त्याला घेऊन बाहेर आलेलो. तर आम्ही साताऱ्याजवळच पंधरा किलोमीटर असणाऱ्या लिंब या गावामध्ये गेलो आणि तिथं baramotechi vihir पाहायची आमची इच्छा होती, तर ती आम्ही तिथे बघायला गेलेलो आहोत. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार Satara शहरापासून पुण्याकडे येण्याच्या रस्त्यावर साधारण बारा किलोमीटरवर लिंब फाटा लागतो आणि तेथून उजवीकडे आत गेल्यावर तीन किलोमीटर वर लिंब गाव आहे. ह्या गावाच्या दक्षिणेला दोन किलोमीटर अंतरावरील शेरीची वाडी या ठिकाणी कृष्णा नदीच्या तीरावर ही baramotechi vihir आहे. पुण्याहून साताऱ्याला येताना आधी लिंब गावाचा फाटा लागतो, तर साताऱ्याकडून जाताना आधी नागेवाडी गावाचा फाटा लागतो. त्यामुळे लिंब आणि नागेवाडी अशा दोन्ही मार्गाने या विहिरीपर्यंत जाता येते. अशा या सुंदर बारामोटेच्या विहिरीचा इतिहास पाहता सुमारे इसवी सन सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस ह्या दरम्यान श्रीमंत विरुबाई भोसले यांनी विहिरीचे बांधकाम केले. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये हे बांधकाम करण्यात आले. लिंब गावाच्या आसपास सुमारे तीनशे झाडांची आमराई होती. ह्या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी ह्या विहिरीची रचना केली गेली.
या विहिरीचा व्यास पन्नास फूट आणि खोली एकशे दहा फूट असून आकार अष्टकोनी आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. आतील बाजूस शरभाची दगडी मूर्ती आहे. महालात विविध चित्रे कोरली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभ शिल्पे तर दिसतातच, मात्र त्यासोबत विशेष म्हणजे हत्तीवर आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे शिल्प देखील ह्या खांबावर कोरलेले दिसते. विहिरीला प्रशस्त असा जिना आणि चोरवाटा आहेत. विहिरीवर पंधरा थारोळी आहेत. ह्या चोरवाटातून वर आले की बारा मोटीची जागा, दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. प्रत्यक्ष मूळ विहिरीत प्रवेश करण्याआधी आडविहिरीसाठी प्रशस्त पायऱ्या आणि एक भक्कम पूल आहे. तेथूनच छुप्या महालात आणि विहिरीत जाण्यासाठी तसेच शत्रूपासून निसटण्यासाठी छुप्या भुयारी वाटा आहेत. महालात गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे उत्तर दिशेला दिसतात. भारतीयांसाठी परकीय आक्रमणे उत्तरेकडूनच होत असल्याने या दिशेचा संदर्भ इथे महत्त्वाचा ठरतो. विहिरीच्या दक्षिणेकडे असलेल्या शिल्पात वाघाच्या पायाखाली हत्तीचे रूप असून दक्षिण प्रांत मराठ्यांनी पादाक्रांत केल्याची प्रतिकात्मकता त्यात दिसून येते. उत्तरेकडे असलेल्या शिल्पात आकाशाकडे डरकाळी फोडणाऱ्या वाघाच्या रूपात उत्तरेकडील वर्चस्व वाढवण्याचे भविष्यातील लक्ष्य प्रतिबिंबित होते. याची प्रचिती अटकेपार झेंडा रोवून मराठ्यांनी जगाला दिलीच.
वाघाचा चेहरा आणि सिंहाच्या शरीराचे शिल्प शौर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. अशीच महालातील प्रत्येक शिल्पाची आणि दगडी खांबावरील कोरीव कामाची योजना गूढ आणि प्रतिकात्मक आहे. ही विहीर सुंदर स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही baramotechi vihir? मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर अशी विहीर पहिल्यांदाच पाहिली ज्यामध्ये इतका सुंदर महाल उभा आहे आणि इतक्या वर्षानंतरही किती छान स्थितीमध्ये ही विहीर आहे. अजूनही भक्कम स्थितीमध्ये आहे, मजबूत बांधकाम आहे आणि खूप चांगलं वाटतं इथं आल्यावर. मला तर खूपच आवडली ही विहीर, कारण मला ऐतिहासिक वास्तू पाहायला खूप आवडतात आणि ही आहे तशी असं आपण त्याच काळात गेलेलो आहोत की काय असं वाटते इथं आल्यावरती. त्यामुळे मला तर खूपच आवडली ही विहीर. साताऱ्यापासून खूप जवळ असल्यामुळे मला खूप वाटत होतं की आपण जाऊन ह्या विहिरीला एकदा बघूया कशी आहे काय आहे, तर होतच नव्हतं. अनयमुळे ते शक्य झालं का. आता विहीर बघून झाली, आता कुठेतरी जाऊन जेवणार आणि जेवल्यानंतर अनयला परत त्याला त्या शाळेमध्ये सोडायचं आहे. तर इथं चिंचेचे झाडं भरपूर आहेत, तर चिंचे चिंचा काढत मुलं बसलेली आहेत, दगडं मारत चिंचांना. आणि पहा कसं खायला लागले दोघं पण चिंचा. तर इथं चिंचा वगैरे पाडून झाले आणि आम्ही बाहेर पडलो. आता इथे एका ठिकाणी झोपाळा वगैरे बांधलेला आहे, छोटंसं हॉटेलच आहे, आमराई आहे आणि तिथे बाहेर असा झोपाळा बांधलेला. तर आम्ही मनमुराद आनंद घेतला झोपाळ्यावर बसण्याचा सर्वांनीच आणि तिथून मग आम्ही बाहेर गेलो. तर आणि वेळ होता आमच्याकडे, तर कुठं फिरायचा हाही एक प्रश्न होता, कारण अकरा साडे अकरापर्यंत आमचं हे विहीर बघून झालेलं. सकाळी लवकरच आम्ही निघालेलो. तिथून आम्ही निघालो आणि इथे एक तलाव होता की ज्याचं नाव आता मला आठवत नाही, पण तिथं आम्ही गेलो आणि आम्हाला वाटले तिथं बोटिंग वगैरे असेल, पण तसं काहीच नव्हतं. ते दुसऱ्या साईडला होतं, आम्ही दुसऱ्या साईडला तलावाच्या आलो, त्यामुळे मग बोटिंग वगैरे इथं काही मिळाली नाही आम्हाला. फक्त म्हशी मस्तपैकी जलक्रीडा करताना दिसल्या. तर असू दे, आम्ही तेवढ्यातच फोटो शूटिंग वगैरे करून घेतलं आणि पाण्यात दगडं मारण्याचा आनंद आम्ही लुटला आणि असंच एक पंधरा वीस मिनटं इथं घालवले आणि मग आम्ही परत साताऱ्यामध्ये गेलो. साताऱ्यामध्ये जेवण केलं बाहेर जाऊन आणि जेवण करून अनयला आणि सुदीपला शाळेमध्ये रिटर्न सोडलं. तर असा आमचा हा दिवस गेला मुलांच्या सोबत.
त्यानंतर अवनीचा वाढदिवसही होता आणि त्या वाढदिवसाला ऑफकोर्स अनय राहणार नाही म्हणून आम्ही केक घेतला आणि तिथे शाळेमध्येच जाऊन केक कट केला आणि अनयला सोडलं आणि असा अनयचा bookout झाला. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा.
Thank you.